नमस्कार, आज आपण पाहूया शंभर टक्के नॅचरली हेअर पावडर. ही पावडर एक चमचा केसांना लावल्यामुळे केस लांब होतात, सिल्की होतात, दाट होतात, केसांचं पांढरं होणंही थांबते आणि गळणंही थांबते. मग बघूया ही पावडर कशी करायची आणि या पावडरपासून शॅम्पू कसा करायचा तेही पाहूया. तर या ठिकाणी हे चार साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला रिठा दाखवते. रिठा घेतलेला आहे हा शंभर ग्रॅम. त्यानंतर हा ड्राय आवळा घेतलेला आहे, आवळा सुद्धा शंभर ग्रॅम घेतलेला आहे. हे शिकाकाई घेतलेली आहे. अशा प्रकारची शिकाकाई असते. शिकाकाई सुद्धा शंभर ग्रॅम आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी ही जवस घेतलेली आहे. जवस सुद्धा ही शंभर ग्रॅम आहे. अशा प्रकारची ही जवस असते. हे जे साहित्य आपण घेतलेले आहे हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानावरती किंवा सुपर शॉपमध्ये सहज उपलब्ध होतील. घेतलेले चारही साहित्य समप्रमाणामध्ये घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो ड्राय आवळा आहे हा टाकायचा आहे आणि मिक्सरला लावून याची फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. आवळ्यामध्ये अनेक गुणधर्म असतात ज्या आपल्या केसांना मजबूत करतात, ज्यामुळे तुम्हाला तुमचे केस गळण्यापासून आराम मिळतो. याशिवाय आवळ्याचा रस केसांमध्ये लावल्यामुळे केसांची वाढ होते. इतकंच नाही तर आवळा आपल्या केसांमध्ये मलेलिन वाढण्यास मदत करतो, जेणेकरून पांढऱ्या केसांची समस्या आपण टाळू शकतो. आता आवळ्याची अशी ही फाईन बारीक पावडर करून घेतलेली आहे. एकदम बारीक पावडर ही होत नाही, त्यासाठी आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीने ही पावडर चाळून घ्यायची आहे. म्हणजे जशी मार्केटमध्ये मिळते ना तशा प्रकारची ही पावडर आपल्याला मिळेल. तुम्ही पाहू शकता ही जी बारीक पावडर आहे चाळणीच्या आतून खाली निघालेली आहे आणि चाळणीच्या आतमध्ये ही जाडसर कण राहिलेले आहे आवळ्याचे, ते आपल्याला वेगळे ठेवायचे आहे. त्याचं काय करायचं नंतर पाहूया. त्यानंतर ही शिकाकाई घेतलेली आहे. शिकाकाई सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पावडर करून घ्यायची आहे. शिकाकाई टाकताना मात्र जशीच्या तशी आपल्याला टाकायची नाही, तर ह्या शिकाकाईच्या बियांचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे मिक्सरचं भांडंही खराब होणार नाही. सगळे शिकाकाई टाकलेली आहे तुकडे करून. त्यानंतर झाकण बंद करते आणि मिक्सरला लावून शिकाकाईची सुद्धा आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पावडर झालेली आहे. शिकाकाईची पावडर सुद्धा चाळणीने चाळून घेते. शिकाकाईचा वापर केल्यामुळे केस पांढरे होण्याची प्रक्रिया मंदावते, तसेच कमी वयामध्ये केस पांढरे होण्याच्या प्रश्नांवरती शिकाकाई एक रामबाण उपाय आहे, म्हणून शिकाकाईचा वापर नक्कीच करा. अशा प्रकारे जाडसर हे राहिलेले आहे चाळणीमध्ये आणि बारीक पावडर निघालेली आहे. जे जाडसर भाग आहे तसाच वेगळा राहू द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रिठा घ्यायचा आहे. रिठा आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा नाही, यामध्ये कडक अशा बिया असतात, तर त्यासाठी एखादी मुसळ किंवा जड काही पण साहित्य घ्यायचं आहे आणि त्याच्याने हे जे रिठ्याचे बिया आहेत त्या अशा प्रकारे आपल्याला रिठे फोडून घ्यायचे आहे. या प्रकारे असा हा रिठा फोडल्यानंतर यामध्ये बी निघत असते, ती बी आपल्याला वेगळी करायची आहे. या प्रकारे रिठा एक औषधी वनस्पती आहे. ही औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. केसांना मऊ आणि सुंदर बनवण्यासाठी अनेक वर्षानुवर्षे रिठांचा वापर केला जातो. रिठा केस गळती रोखण्यासाठी मदत करते, हे नैसर्गिकरित्या कार्य करते हे तुम्हाला माहितीच आहे. आपल्या आज्या वगैरे आपल्या आई ज्या आहेत ना, पूर्वी शॅम्पू वगैरे वापरण्याच्या ऐवजी अशाच प्रकारची रिठा, शॅम्पू, आवळा याची पावडर करून त्याच्याने केस धुवायचे. त्यांचे केस बघा किती छान असे आहेत. अशा प्रकारे हे जे रिठा आहे आपण फोडून घेतलेले आहे आणि जो बाहेरचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे रिठा आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. बिया ह्या टाकून द्यायच्या आहे, फक्त जो वरचा आवरणाचा भाग आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे रिठाचा. त्यानंतर यामध्ये शिकाकाई आणि आवळ्याचा जो जाडसर भाग राहिलेला होता आणि तो आपण वेगळा ठेवलेला होता तो सुद्धा टाकायचा आहे. मिक्सरचं झाकण लावते आणि याची होईल तशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पावडर झालेली आहे. त्यानंतर ही पावडर सुद्धा आधीच्या पावडर प्रमाणेच आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणून चाळणीमध्ये टाकते आणि चाळून घेते. चाळून झाल्यानंतर यामध्ये सुद्धा असे थोडेसे जाडसर कण शिल्लक राहतात. खाली फाईन अशी पावडर झालेली आहे. तर ही जाडसर आपल्याला आता बारीक करायचं नाही, तर अशीच ही पावडर वेगळी राहू द्यायची आहे. तर हा पावडरचा वापर सुद्धा आपल्याला कसा करायचा तेही पाहूया. ही पावडर मी वेगळ्या भांड्यामध्ये काढते. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण शिकाकाई, आवळा आणि रिठा याची बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि ही जाडसर पावडर आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जवस घेतलेली आहे ना, ती जवस सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. जवसमध्ये vitamin E, B, omega three असे भरपूर गुणधर्म असतात आणि केसांना त्याचप्रमाणे जवस ही एक शायनिंग आणते, म्हणजे कंडिशनरचं सुद्धा काम करते, म्हणून आपल्याला जवस ही नक्कीच घ्यायची आहे. जवस छान अशी ही दळून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये जवसची पावडर टाकून आपल्याला पूर्णपणे ह्या ज्या पावडर आहे चारही प्रकारच्या त्या मिक्स करून घ्यायची आहे. हाताने किंवा चमच्यानेही करून घेऊ शकतात. पूर्णपणे अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर हवा बंद असा डबा घ्यायचा आहे आणि त्या डब्यामध्ये ही जी पावडर आहे मैत्रिणींनो ती भरून ठेवायची आहे. डबा घेताना मात्र कोरडाच घ्या, ओलसर घेऊ नका.
तुम्ही पाहू शकता शंभर टक्के नॅचरली अशी ही शॅम्पूची पावडर आपण ही घरी बनवलेली आहे. तर असा डबा भरून ही पावडर झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही जी पावडर आहे आपण एक वर्ष किंवा दीड वर्षासाठी सुद्धा ही पावडर साठवून ठेवली तर अजिबात खराब होत नाही. तर असा हा जाडसर भाग आहे वरचा आणि हा खालून चाळणीच्या आतून निघालेला बारीक भाग आहे पावडरचा. तर जाड आणि बारीक पावडरचा वापर कसा करायचा तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सुरुवातीला बारीक पावडरचा वापर कसा करायचा ते आपण या ठिकाणी पाहूया. तर तुम्ही पाहू शकतात ह्या पावडरचा आपण जर का एकदम पूर्ण पावडरचा शॅम्पू तयार करून ठेवला पण त्याचा वेगळा असा स्मेल येतो, जास्त दिवस हा टिकत नाही. फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी वेगळा स्मेल येतो, मला तो स्मेल आवडत नाही. तर मी अशी ड्राय ही पावडर घरी बनवून ठेवते आणि जेव्हाही केस धुवायचे आहे त्यावेळेस अगदी फ्रेश शॅम्पू बनवत असते. तर शॅम्पू कसा करायचा, ह्या पावडरपासून केस कसे धुवायचे ते आपण पाहूया. तर एक पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते. आता तुमचे केस जर का लहान असतील तर तुम्ही अर्धा ग्लास पाणीसुद्धा घेऊ शकतात. एक ग्लास पाणी टाकून घेतल्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने पावडर घालते. तर या ठिकाणी माझे केस मोठे आहे आणि दाटही आहे म्हणून मी दीड चमचा पावडर टाकते. तुमचे केस कसे आहे, लहान किंवा मोठे किंवा पातळसर, त्यानुसार पावडर थोडीशी कमी अधिकही तुम्ही वापरू शकतात. पावडर टाकून घेतलेली आहे, डब्याचं झाकण लावून घेते. असा हा हवाबंद डबा झाकण बंद करून ठेवला तर एक ते दीड वर्ष सुद्धा ही पावडर आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही, फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली तरी सुद्धा. आता हे पाणी गॅसवरती ठेवून घेतलं आणि छान अशी पाण्याला पाच ते दहा मिनिटांपर्यंत उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे म्हणजे जो पावडरचा अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरेल. साधारण आठ ते नऊ मिनिटांपर्यंत हे पाणी मी उकळून घेतलेलं आहे. अगदी गॅसची फ्लेम कमी करून पाणी छान असं उकळत आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण रिठा वापरलेला आहे. रिठा हे असं फेस बनवण्याचं काम करते. या पाण्यामध्ये असा फेस हा बनत आहे. छान असे सात ते आठ मिनिटांपर्यंत हे जे पाणी आहे शॅम्पूचं आपण उकळून घेतलेलं आहे. मस्त पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस आता बंद करते आणि गॅस बंद करून घेतल्यानंतर हे जे पाणी आहे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड होत आहे तोपर्यंत ही जी जाड पावडर आहे ह्या पावडरचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. तर आपले केस ज्यानुसार आहे, म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे थोडेसे लहान किंवा मोठे, त्यानुसार ही पावडर घ्यायची आहे. शक्यतो लोखंडाची भांडी जर का तुमच्याकडे असेल, कढई वगैरे, तर ते भांडे घ्या. त्या भांड्यामध्ये अशा प्रकारे पावडरही टाकून घ्या.
एक ते दीड चमचा आणि त्यामध्ये एक दीड ग्लास पाणी टाकून ठेवा. तुम्हाला जेव्हाही केस धुवायचे आहे त्याच्या दोन तास आधीही पावडर आपल्याला भिजत घालायची आहे लोखंडाच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलची कोणत्याही धातूची घेऊ शकता, जर का लोखंडाची भांडी नसतील तर. त्यानंतर मस्त शिजून घ्या ही पावडर आणि थंड करून गाळून घ्या अशा प्रकारे. आता हे जे पाणी आहे हे सुद्धा थंड झालेलं आहे आणि नंतर चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीने हे जे पाणी आहे या पावडरचं ते चाळून घ्यायचं आहे. जाड पावडरचं सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे सेम, फक्त दोन तास ती भिजून घ्यायची आहे पाण्यामध्ये किंवा रात्रीसुद्धा तुम्ही भिजत घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकतात मस्त फेससुद्धा होत आहे आणि ही पावडर गाळून घ्यायची. तर ह्या पावडरमध्ये तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा घालू शकता. तुमच्या अंगणामध्ये जर का असेल कोरफड तर कोरफडीचा गर काढून तोही घाला आणि त्याच्याने केस धुवून घ्या. तुम्ही पाहू शकतात मस्त फेस होत आहे. आणि हे पाणी केसांना लावायचं आणि जसं आपण शॅम्पूने केस धुतो त्यानुसार केस धुवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, नक्कीच करून पहा, तुमच्या केसांमध्ये भरपूर असा तुम्हाला फरक जाणवेल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.